इकडं माझ्याकडे कर.
गाईज, आधी वाटलं थोडा सिरियस मॅटर आहे नाही का, आधी वाटलं नाही का, थांब रे मला बोलू दे, मला वाटलं सिरियस मॅटर आहे, पण मॅटर सिरियस नाही, सिरियस घेतानी मॅटर आहे literally.
आता मित्रांनो, याला लाज नाही वाटत. इथं काय विषय चालू आहे आणि इथं काय करतोय? इथं असं पडतं
So hey what's up guys, me Manya, welcome to my vlog. Literally गप ना हो, गप ना. Literally. So hey what's up guys, me Manya, welcome to my vlog. तर गाईज आम्ही आज आलेलो आहे काय लिहिलं? नाही नाही, मेकअप करायला, मेकअप करायला.
मेकअप करायला.
मित्रांनो आम्ही आज मेकअप करायला आलेलो आहे, तर मॉडेल शूट करायचं आहे आम्हाला.
आणि
तर हा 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 शूट करीन <laughs> शेवटी थोडं सफरचंदचा विषय, तर तो त्या सफरचंदमध्ये शूट करणार आहे.
या मोबाईल मध्ये
आणि हा आमचा
हा योय कॅमेरामॅन नाही, बल्ब धरायला.
कॅमेरामॅन येऊन राव, किती खोटं बोलत बाई.
हा बल्ब धरायला
नाही, हा बल्ब धरायला तो कॅमेरामॅन आहे, एडिट पण तोच करतो. खूप खूप अरे बाप, लिंबू मिरचीचा विषय नाही आपल्याला डायरेक्ट नाही का गाडी लायले का, चला काय विषय नाही भाऊ. आणि तुम्हाला ना अशा प्रकारे ना पुढचा विषय दाखवतो, मॉडेल वगैरे दाखवू आणि तुम्हाला असं नाही कशा प्रकारे शूट करतात ते पण दाखवू नाही का. तर यो बाई यो बाई कोण मेकअप करणार. <laughs> तर गाईच काय भाऊ कधी येणार तो मॉडेल?
नाही मेकअप करणार आलं ते बघ,
नाही आलं नाही.
ते काही गाडी चाललं.
तो तुम्ही तुमचं थोडस मनोगत व्यक्त करावं. <laughs> कधी येणार आहे मॉडेल? एक वाजेचा टाइम होता, इथं 3 वाजले. <laughs> तर काहीच अशा प्रकारे मोकार उशीर झालेला आहे ना. अशा उशिरामध्ये ना आम्हाला काय वाटत नाही, आवाज सुद्धा आवाज डायलॉग ना हो, आवाज आलं पण मॉडेल काय ना, थोड्या वेळात पाऊस येणार रे.
आबाळ सुद्धा आलेलं आहे.
पाहू आता. आमची बकचोदी चालू होती तेवढे त्यांना गपकन द्वाराने आवाज आला नाही का भाऊ. मग आम्ही ना रापकन दिवशी गाडी काढली आणि टपकन दिवशी नाही का तिकडं पाहायला गेलो होतो. पाहिलं तर काय डायरेक्ट एक बेवडा नाही का गाडीला मागून ठोकलं आणि त्याचा तोच पडला नाही का, समोरचा निघून गेला. ती वेगळी गोष्ट आहे, पण आपण तुम्ही वातावरण पहा भाई मोकार.
अजून एक तास, त्याच्यानंतर आम्ही मग फोटो बिटो काढायला जाऊ. मी माझे पण फोटो काढणार आहे व्लॉगर. <laughs> मंडळी, आपल्याकडे अशा प्रकारे ना तास दीड तास टाइम होता, त्याच्यामुळे आहे ना डायरेक्ट आहे ना टाइम वेस्ट नाही करता मी गच्चीवर गेलो आणि डायरेक्ट दिवशी ना एक रील बनवून टाकली भाऊ. 4 वाजले, 4 दिवसभरापासून नाही का बॉम्बच्या मारीत येऊन राहिलो आणि मॉडेल कुठं गेलं काय माहिती.
तुम्ही करून आले ना?
हा, घरून आलोय आम्ही.
तिथं आपले फोटो दाखवला ना तुम्हाला, तिथंच गेलं नाही एवढं.
हा, अहो तसं नाही हो, 4 वाजले सकाळून बॉम्ब मारवलं. टाइम दाखव रे बाई, 4 वाजले, 4. नाद नाद पाहिजे, नाद असा नाद, या नादा पुढं काहीच नाही. काही व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की मुद्दा काहीच नाही, आमच्या लायकीडे. आता अशा प्रकारे ना मॉडेलचा काय रे मेकअप करता करताय ना मोकार टाइम होईल आणि आम्हाला लागली भूक. तर आम्हाला भूक लागल्याप्रमाणे साहिल भाऊ बरं काय आज कोण पार्टी आम्ही नाही सांगायचं. आता आम्ही आणि ते गुढी शेवटी आवड्या डायरेक्ट काय नाद नाही करायचं.
काय येते नाही.
त्याला काय होत नाही, मी काढायचं ऑलरेडी. सो गाईज, अशा प्रकारे लय बॉम्बट्या मारल्यानंतर आहे ना आमच्या साहिल भाऊ आमच्या दोस्तानी काय सांगितलं, गुढी शेव तिकून भेळ पण येऊ राहिली. मोठं नियोजन नाही का, पोटा पाण्यासाठी करावं लागत भाऊ. हा तर गाईज मेकअप पिकअप झालेला आहे, थोड्या वेळाने आम्ही जातो तिकडं आणि तुम्हाला दाखवतो मॉडेलचा काय विषय काय नाही. कॅमेरामॅन काय करा.
धन्यवाद.
धन्यवाद, बास जिरले आमच्या. चला बाय बाय. ते भाऊ सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर हा बाय मॉडेल रेडी आहे आणि अशा प्रकारे आम्ही शूट करणार आहे. पण शूट करायला आमचा कॅमेरामॅन डायरेक्ट तिकडे आहे नाही का, पुढे तेव्हा येऊ राहिले तेव्हा ते दोघं जण. हा चला जाऊ द्या मोर द्या. आता अशा प्रकारे आमचं हे लोकेशन आहे. चला पुढचं वातावरण दाखवतो तुम्हाला. का म्हणतो? छान आहे ना. सो गाईज तुम्हाला हा गणपती आवडल्यास मला नाही का लाईक करा.
हे नाही किती गेलेले
सगळ्यात जास्त आवडणारा गणपती माझा यो हो. सो गाईज अशा प्रकारे आपलं मॉडेल आहे आणि लई वेळ लागणार आहे शूट करायला. तर आम्हाला संध्याकाळ होणार आहे, भूक लागली होती म्हणून आम्ही थोडंफार सरलो. आणि यांचं पहा काय चाललंय. हा ये ना फ्रेम मध्ये काहीतरी बोल ना, मला बोलता येत नाही म्हणून का.
नाही ना, मला नाही बघते.
<laughs> तर नमस्कार मंडळी, आमचं एक गाणं आहे.
जय श्रीराम. सो हे काही मन्या भाई का फोन.
साईराम भाऊ. काही गोष्टी फोन मध्ये पण नसते होत, काही गोष्टींना प्रॉपर कॅमेरा लागत असतो नाही का. अशा प्रकारे आमचा कॅमेरामॅन आलाय, कॅमेरामॅन हाय कर रे बाबा. हा तर काही गोष्टींना खरं नाही का फोननी नसतं होत, तिथं कॅमेराच लागत असतो. तर अशा प्रकारे कॅमेरामॅन आलेला आहे आणि आम्ही आता प्रॉपर शूट करणार नाही का. तर आता बघू शकता, तरी पण आमचं फोनमध्ये चाललंय. ताई सरक सगळं होय ना, सगळे गाणे वाजतील. हो स्पॉट बॉय हाय बॅग गिअर कोणतरी.
सगळे चालले आता, आम्ही चाललो घरी आता.
सो काही अशा प्रकारे शूट झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही घरच्या वाटचालीस वाट धरून घरी चाललो. Bye bye. आणि हा ते थोडं राहील नाही का, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गपागप शेअर करा. <laughs> Bye bye.